नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः तुमचे स्वागत आहे. लवकरच वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस ही येणार आहे. त्या अनुषंगाने आपण काही प्रश्न, महत्त्वाचे प्रश्न, मागील झालेल्या पेपरमधील जे प्रश्न आहेत ते प्रश्न या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर चला वेळ न घालवता आपण या प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, अंतर मोजण्याचे जुने माप या शब्दसमूहाबद्दल एक शब्द शोधा. बघा मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कोस. बघा, अंतर मोजण्याचे जुने माप कोस. कोस हे अंतर मोजण्याचे एक पारंपरिक माप आहे. बघा, हे एक जुने एक माप आहे, ते साधारण दोन मैलांच्या अंतरासाठी वापरले जाते. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. प्रश्न क्रमांक दोन बघा, आदित्य या नावाचा समानार्थी शब्द शोधा. बघा, आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द शोधायला सांगितले आहे. बघा मित्रांनो, आदित्य आदित्य या नावाचे भरपूर समानार्थी शब्द होत असतात, जसे दिनकर, दिनमणी, सूर्य, दिनेश, रवी, मित्र, भास्कर असे भरपूर या आदित्य शब्दाचे समानार्थी शब्द होत असतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर सुद्धा पर्याय क्रमांक डी, सूर्य. बघा, आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द जो आहे तो आहे सूर्य. चला पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक तीन बघा, ज्याच्याकडून चांगले कर्म घडले होते. बघा, सॉरी त्याच्याकडून चांगले कर्म घडले होते. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, याला अधोरेखित केले त्या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. या ठिकाणी कडून या शब्दाला अधोरेखित केलेले आहे, तर या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं उत्तर आहे. शब्द अवयव म्हणजे वाक्यातील दोन शब्दांना जोडण्याचे जे कार्य करतो, जो शब्द कार्य करतो त्यालाच शब्दयोगी अवयव असे म्हणतात. चला पुढील प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक चार, अचूक वाक्यरचना कोणते आहे ते शोधा. बघा, अचूक वाक्यरचना कोणते आहे ते आपल्याला या ठिकाणी शोधायला सांगितले आहे. बघा, चारही वाक्य आपल्याला नजर टाकल्याने सगळे चांगलेच दिसतात, पण कुठे ना कुठे कोणत्या तरी वाक्यामध्ये थोडी तरी मिस्टेक असते, त्यामुळे अचूक वाक्य या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा, पर्याय क्रमांक एक मध्ये पूर्ण हे अचूक आहे, बाकी ठिकाणी काही ना काही मिस हे झालेले आहे. माझ्या पुस्तकाच्या लेखनामध्ये अनेकांचे सहकार्य लाभले हे बरोबर आहे. यामध्ये काही ठिकाणी या ठिकाणी मिस्टेक झालेले आहे. त्यानंतर हा न चुकीचा आलेला आहे. पुस्तक कच्च्या या ठिकाणी ह्या तीन मिस्टेक आहेत, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पाचवा प्रश्न बघा, अनेक माणसे एकत्र असल्यास त्यांना काय म्हणतात? बघा, अनेक माणसं एकत्र असल्यास त्यांना काय म्हणतात? तर या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो एकदम सोपा आणि साधा आहे. थवा तर पक्ष्यांचा असतो, साठा काहीतरी पाण्याचा साठा, काहीतरी साठा, ते पण जरा वेगळं झालं. तर समुदाय बघा, माणसांचा काय असतो, व्यक्तींचा काय असतो, समुदाय. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे प्रमा पर्याय क्रमांक डी. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे समुदाय. प्रश्न क्रमांक सहा बघा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द कोणता आहे? बघा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. सी हा एकदम अचूक असा शब्द आहे, बाकी सर्व हे चुकलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक आठ बघा, हे काम आपण कराल का? बघा, हे काम आपण कराल का या अधोरेखित शब्दाची जात ओळखा. बघा, आपण या ठिकाणी आपण या शब्दाची आपल्याला जात ओळखायला सांगितलेले आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक आठ काय म्हणतो, आपण या शब्दाची आपल्याला जात ओळखायला सांगितलेली आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बघा, सर्वनाम. नामाच्या ऐवजी वापरण्यात येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. प्रश्न क्रमांक नऊ बघा, अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. बघा, अवकृपा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृपा. पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा बघा, तू ही कविता पाठ कर. तू ही कविता पाठ कर वाक्यातील क्रियापदाचा अर्थ सांगा. बघा, तू ही कविता पाठ कर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो बी, आज्ञार्थ. ते कसं, तर ज्या क्रियापदाच्या रूपावरून आज्ञा, मागणी किंवा मार्गदर्शन, सल्ला असा बोध होत असतो त्याला आज्ञार्थी क्रियापद असे म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक अकरा बघा, सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द शोधा. बघा, सोवळे ओवळे हे थोडा यमक जुळणारे शब्द असतात. सोवळे ओवळे हे सोपे प्रश्न असतात, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. प्रश्न क्रमांक बारा बघा, हा साप खूपच मोठा आहे वाक्यातील या वाक्याचे उद्गारार्थी वाक्य शोधा. उद्गारार्थी वाक्य शोधायला सांगितलं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक आहे अबब केवढा मोठा साप आहे. या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्हे आहेत, याच्यावरून थोडक्यात समजून जा, ज्या वाक्यामध्ये उद्गारवाचक चिन्हे आले तर ते उद्गारार्थी वाक्य होत असते आणि बाकी सर्व हे चुकीचे आहे. प्रश्न क्रमांक तेरा बघा, मुक्ताफळे उधळणे वा या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. बघा, मुक्ताफळे उधळणे या वाक्यप्रकाराचा आपल्याला अर्थ शोधायचा आहे. तर मित्रांनो, याचा अर्थ असा असतो, मुक्ताफळे उधळणे म्हणजेच मूर्खासारखे बडबडणे, बोलणे असा या याचा अर्थ असतो. म्हणून पर्याय क्रमांक डी हे प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ ओळखा. बघा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी या म्हणीचा अर्थ आहे आश्रयदात्याची स्तुती करणे. ज्याने आपली मदत केली त्यालाच मदत करणे किंवा ज्याने आपल्यासाठी काहीतरी केलं त्याच्याच कायसाठी त्याच्यासाठीच काहीतरी करणे असे या म्हणीचा अर्थ होत असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. शेवटचा प्रश्न बघा, बागेत मी सुवासिक गुलाब लावला आहे वाक्यातील विशेषनाम ओळखा. बघा, बागेत मी सुवासिक गुलाब लावला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, म्हणजेच नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. मग सुवासिक हे या गुलाबाचे विशेष म्हणजे गुलाबाबद्दल विशेष काहीतरी सुवासिक नामाबद्दलचे गुण वैशिष्ट्य व गुणधर्म अतिरिक्त या नावामध्ये प्रदान करतात. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. मित्रांनो, तुम्हाला जर